आता लिमिटेड गोष्टी करायच्या आहेत. आता तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे, शंभर दिवस पूर्ण ताकदीने पदाधिकारी आणि कार्यकर्ते जर मैदानात उतरले, मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी अरे लाडकी बहीण योजना केल्याबरोबरच आता सगळे म्हणायला लागले की यांचे तीन चार टक्के मतं वाढली आणि आपण किती टक्क्यांनी मागे आहोत? पॉईंट थ्री पर्सेंटनी. दोन टक्के मतं जर आपण वाढवली, दोन टक्के, तर दोनशे वर चालले जाऊ, दोनशे जागा येतील आपल्या, दोन टक्क्याची किमया ती असणार आहे. त्यामुळे लढाई अटीतटीची आहे आणि सामना टप्प्यात आहे. पण आपल्याला कल्पना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे लाखाच्या फौजांना का हरवायचे? कारण त्यांच्या मनामध्ये हे पक्क होतं की आमची लढाई ही जशी राजा करताय तशी आमची लढाई देव, देश आणि धर्मा करताय, आमची लढाई आपल्या अस्मिते करताय, आमची लढाई आपल्या रयते करताय, सर्वसामान्यांकरता आमची लढाई आहे. आणि म्हणून त्याच्या मनामध्ये जी ऊर्जा असायची, जी विजिगीषु वृत्ती असायची, ती वृत्ती घेऊन तो उतरायचा. पाच हजार मावळे लाखाची फौज त्या ठिकाणी परास्त करायचे. आज त्या मावळ्यांची ती जी भावना आहे ती भावना घेऊन रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते हे जर शंभर दिवसात आपण उतरवले तर मी तुम्हाला सांगतो, नागपूर महानगराच्या साही जागा आपण या ठिकाणी निवडून आणू आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठा विजय हा आपण निश्चितपणे प्राप्त करू.